सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
सुरक्षा रक्षकाच्या डोक्यात स्क्रू ड्रायव्हरने प्राणघातक हल्ला करून जबरी चोरी करणाऱ्या सराईत गुन्हेगारासह दोन विधी संघर्षित बालकांना ताब्यात घेण्यात nashik रोड गुन्हे शोध पथकाला यश आलंय. आज दिनांक 3 नोव्हेंबर रोजी दुपारी 12:30 वाजता सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी यांनी प्रसारमाध्यमांना दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी प्रकाश विष्णू बच्छाव हे हॉटेल महाराष्ट्र माझा सिन्नर फाटा येथे सुरक्षा रक्षकाचं काम करत असताना एका मोटरसायकलवर 3 अनोळखी व्यक्तींनी येऊन त्यांना जबर मारहाण केली. तसेच मोठ्या स्क्रू ड्रायव्हरने त्यांच्या डोक्यात मारून जीवेठार मारण्याचा प्रयत्न केला. यात बच्छाव हे गंभीर जखमी झाले. त्यांच्या खिशात असलेली 1600 रुपयांची रोकड तिघा भामट्यांनी चोरून नेली आहे. सदर आरोपीचा शोध सुरू असताना सिन्नर फाटा भागात तपासणी दरम्यान तिघे इसम मोटरसायकलवर जात असताना पोलिसांनी त्यांना अडवण्याचा प्रयत्न केला, परंतु तिघांनी तेथून पळ काढला. nashik रोड गुन्हे शोध पथकाच्या टीमने त्यांचा किमान 1 किलोमीटर पाठलाग करून मोठ्या शिताफीने ताब्यात घेतलाय. त्यांच्याकडे अधिक विचारपूस केली असता युवराज सुनील साळुंखे, वर्ष 21, राहणार अंबर सोसायटी मखमलाबाद व त्यांच्यासोबत 2 विधी संघर्षित बालकांना ताब्यात घेण्यात आले. बच्छाव यांना मारहाण करून जबरी चोरीची त्यांनी कबुली दिली असून मोटरसायकलसह 1600 रुपयांची रक्कम असा एकूण 92,100 रुपयांचा ऐवज त्यांच्याकडून जप्त करण्यात आलाय. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक राहुल काकडे करीत आहे. सदरची उल्लेखनीय कामगिरी nashik रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, पोलीस निरीक्षक बडेसाहेब नाईकवाडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण कोरडे, पोलीस उपनिरीक्षक राहुल काकडे, गुन्हे शोध पथकाचे पोलीस हवालदार विशाल पाटील, पोलीस हवालदार बोडके, महेंद्र जाधव, अरुण गाडेकर, सागर आडणे, रोहित शिंदे, योगेश रानडे, नाना पानसरे, विशाल कुवर, अजय देशमुख, नितीन भामरे, बोडके चौधरी अशांनी यशस्वीरित्या राबवली आहे. तसेच या उल्लेखनीय कामगिरीचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किशोर काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त संगीता निकम यांनी कौतुक केले.
दिनांक 30/10/2025 रोजी सकाळी पहाटे 5 वाजता सिन्नर फाटा या ठिकाणी महाराष्ट्र माझा नावाचा हॉटेल आहे, त्या ठिकाणी काम करणारा जो सिक्युरिटी गार्ड आहे प्रकाश विष्णू बच्छाव, सदरीचं महा त्याचं कर्तव्य करत असताना त्या ठिकाणी 3 अनोळखी इसमांनी येऊन मोटरसायकलवर येऊन त्याला मोठा स्क्रू ड्रायव्हरनी त्याला मारहाण करून 1600 रुपये रोख रक्कम अशी जबरी चोरी करून निघून गेलेला होता. त्या अनुषंगाने nashik रोड पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हे नंबर 555/25 प्रमाणे BNS चा गुन्हा दाखल होता. त्या गुन्ह्याचा तपास हा पोलीस उपनिरीक्षक काकडे साहेब हे स्वतः करत होते. त्या अनुषंगाने माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर तसेच पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 चे किशोर काळे सर यांच्या मार्गदर्शन यांनी nashik रोड पोलीस स्टेशन हद्दीमध्ये घडणारे जे गुन्हे आहेत तर ते उघडकीस आणण्याचे सक्त आदेश दिले होते. त्या अनुषंगाने nashik रोड पोलीस स्टेशनचे गुन्हे शोध पथकाचे पोलीस हवालदार पाटील आणि पथक हे nashik रोड पोलीस स्टेशन हद्दीमध्ये त्या गुन्ह्याचा तपास करत होते. समांतर तपास करत असताना त्यांना रात्रपाळी गस्त करत असताना तीन अनोळखी इसम दिनांक 31/10/2025 रोजी मिळून आले. त्यांच्याकडे विचारपूस करता त्यांनी उडवडीचे उत्तर दिले, परंतु सदर जे आरोपी होते त्यांचे कपडे जे होते ते रक्ताने माखलेले डाग दिसून आले, म्हणून सदर अंमलदार यांचा सदर इसमांच्या विरोधात संशय जास्त बळकावला. त्या बळकावल्यामुळे त्यांनी अधिक विचारपूस करत असताना सदर इसम हे पळून गेले. त्यावेळेस त्यांचा सलग 1 ते 1.5 किलोमीटर पाठलाग करून त्यांना पुन्हा ताब्यात घेतलं आणि त्या गुन्ह्याच्या अनुषंगाने विचारपूस करतात तर त्या गुन्ह्यामध्ये निष्पन्न झालं की nashik रोड पोलीस स्टेशन गुन्हा क्रमांक CR number 555/25 या गुन्ह्यातील त्यांनी तो गुन्हा त्याच्या दोन विधी संघर्ष बालिकांच्या साथीदारासह त्यांनी केलेला दिसून आलेला आहे. सदर गुन्ह्यामध्ये जवळपास म्हणजे 92,000 रुपयेचा किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. त्यामध्ये गुन्हा करण्यासाठी वापरलेली जी मोटरसायकल होती ती हस्तगत करण्यात आलेला आहे. जखमी करण्यासाठी वापरण्यात आलेले स्क्रू ड्रायव्हर ते हस्तगत करण्यात आले आणि जबरीने चोरून नेलेले जे 1600 रुपये होते ते हस्तगत करण्यात आलेले आहे. सदर आरोपीचा अभिलेख तपासला असता तर असे निष्पन्न होते की सदर आरोपीच्या विरोधात यापूर्वी वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये घरफोडीचे आणि चोरीचे गुन्हे आहेत. जसं की वावी पोलीस स्टेशनला गुन्हा आहे जबरी चोरीचा, तसंच सिन्नर पोलीस स्टेशन या ठिकाणी घरफोडीचा गुन्हा दाखल आहे. सदरची जी संपूर्ण कारवाई आहे तर माननीय पोलीस आयुक्त परिमंडळ माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर, तसेच पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 काळे सर, तसेच सहाय्यक पोलीस आयुक्त nashik रोड विभाग श्रीमती संगीता निकम यांच्या मार्गदर्शनाखाली nashik रोड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री जितेंद्र सपकाळे, श्री बडेसाहेब नायकवडे पोलीस निरीक्षक गुन्हे यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण करण्यात आलेली आहे.
पीडित व्यक्तीवर काही उपचार चालू आहे का सध्या?
त्याच्यावर सध्या तो OPD base होता, त्याच्यावर उपचार करून त्याला घरी सोडण्यात आलेला आहे.
Jagar जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.